अभिमन्यू मित्रमंडळ बांबवडेचे रौप्य महोत्सवी वर्ष. शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथील अभिमन्यू मित्रमंडळ यांचे दोन हजार चोवीस हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या अनुषंगाने एस पी एस न्यूजच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन. या पंचवीस वर्षात या मंडळाने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले. वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, कोरोना काळात रुग्णांची सेवा, पूरपरिस्थितीत पूरग्रस्त नागरिकांना पाण्यातून व्यवस्थित बाहेर काढले. यावेळी मंडळातील तरुणांनी आपल्या जीवाची बाजी लावली. या मंडळाचे अध्यक्ष महादेव विलास निकम आहेत. तर या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे समर्थन देण्यासाठी आर्मीतील एक जवान ते म्हणजे महेश जयसिंग निकम हे तन मन धनाने या मंडळाच्या पाठीशी उभे असतात. तसेच महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्यासाठी महिला बचत गट इथं मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहे. मंडळातील कार्यकर्ते अमर निकम, संदीप पाटील, अंकुश निकम आदी असंख्य कार्यकर्ते मंडळासाठी मोठ्या प्रमाणावर सहभागी असतात.
आता आपण आहोत अभिमन्यू मित्रमंडळ बांबवडे इथं. अभिमन्यू मित्रमंडळ बांबवडेची ही पंचवीसावे हे वर्ष आहे आणि हा रौप्य महोत्सवी गणेशोत्सव सोहळा यावर्षी इथे संपन्न होतोय. या दरम्यान या मंडळाने गेल्या पंचवीस वर्षापासून जी काही कामं केली, जी काही सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे, त्या सामाजिक बांधिलकी संदर्भाने सांगतायत महेश निकम, सॉरी संदीप पाटील.
नमस्कार. आमच्या मंडळाची स्थापना पंचवीस एक पंचवीस पाच एकोणीसशे नव्याण्णवला झाली. सुरुवातीला आम्ही गल्लीतील सर्व मुलांनी एकत्र येऊन मंडळ स्थापन करायचं ठरवलं. त्यानंतर म्हणजे सर्व मुलं एकत्र यावी, एकोपा त्यात निर्माण व्हावा यासाठी आम्ही मंडळ स्थापन केलं. परत आज या मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण होत्यात. पंचवीस वर्षात आम्ही बरेच विकास म्हणजे सामाजिक कामं केलं. त्यामध्ये महापूरमध्ये या महापूरमध्ये मदत असू दे किंवा वृक्षारोपण असू दे किंवा आणि बरीच अशी कामे, रक्तदान शिबिर वगैरे केलेलं आहे. त्यानंतर महिलांसाठी गणपतीत इतर काही क संगीत खुर्ची असू दे किंवा झिम्मा फुगड्या स्पर्धा असू द्या इत्यादी आम्ही ते मंडळातर्फे घेतले. आता ही नवीन तरुण पिढी पण मागच्या सदस्यांच्या पावलापाऊल चलून चांगले विधायक काम करत आहे. आणि आजच्या पंचवीस वर्षात मंडळाला झाल्याबद्दल सर्व सदस्यांचे, सर्व गल्लीतील नागरिकांचे मी अभिनंदन करतो.
या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये या मंडळातली अनेक मंडळी आहेत की ज्यांनी आतापर्यंत या मंडळासाठी योगदान दिले. त्यापैकी आहेत आपले आर्मीचे महेश निकम, ते या मंडळाविषयी दोन शब्द बोलतील.
नमस्कार. अभिमन्यू तरुण मंडळाला दोन हजार चोवीस या चालू वर्षात पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या रौप्य महोत्सवानिमित्त मंडळातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना तसेच मंडळातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. मंडळाच्या या स्थापनेपासून आजच्या वाटचालीपर्यंत आम्ही यशस्वी वाटचाल पूर्ण केली. या वाटचालीमध्ये सामाजिक कार्य तसेच विधायक कार्य आम्ही करत आलेलो आहे, तसेच इथून पुढे करू. पूरग्रस्तांना मदत, महिला सक्षमीकरणासाठी बचत गटांची स्थापना, वृक्षारोपण अशी बरीच विधायक कामे या मंडळाच्या मार्फत आम्ही करत आलेलो आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त पुन्हा एकदा सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अभिमन्यू मित्रमंडळाचे अध्यक्ष महादेव विलास निकम हे आता आपल्या मंडळाविषयी दोन शब्द बोलतात.
बांबवड्यातील सर्व म- मंडळांना अभिमन्यू मंडळातर्फे रोप पंचवीसाव्या रौप्य महोत्सवावेळेस हार्दिक शुभेच्छा.